आज राज्यामध्ये इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीची शासकीय शिष्यवृत्ती परीक्षा पार पडली. पारनेर तालुक्यामध्ये एकूण सतरा परीक्षा केंद्र होती. त्यापैकी इयत्ता पाचवीसाठी नऊ तर इयत्ता आठवीसाठी आठ परीक्षा केंद्रावर ही परीक्षा झाली. परीक्षेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. परीक्षेसाठी इयत्ता पाचवीचे दोन हजार दोनशे त्रेचाळीस तर इयत्ता आठवीचे एक हजार पाचशे चाळीस विद्यार्थी बसले होते. गटशिक्षण अधिकारी सीमा राणे यांच्या नियंत्रणाखाली सर्वच परीक्षा केंद्रांमध्ये परीक्षा शांततेत पार पडली. यावेळी प्रतिक्रिया देताना काय म्हणालेत श्रीमुलिका देवी विद्यामंदिर निघोज या परीक्षा केंद्राचे केंद्र संचालक ज्ञानेश्वर मावळे, पाहुयात. याच बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी.
श्री मुलिकादेवी हायस्कूल निघोज या ठिकाणी आत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि आता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा अ, अतिशय नियोजनाप्रमाणे अ, सुरळीतपणे पार पडली. या परीक्षेमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. अ, हायस्कूलच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना अ, फिल्टरचे पाणी देण्यात आले आणि प्रत्येक विद्यार्थ्याला बेंचवर बसण्यासाठी पुरेशी जागा, सर्व विद वर्गांमध्ये चोवीस बेंच अ, होते आणि परीक्षा काळामध्ये हायस्कूलचे व्यवस्थित सहकार्य लाभले. लाळगे साहेब आणि क्षीरसागर साहेब यांनी केंद्राला भेटी दिल्या. एकंदरीत परीक्षेचे काम अ, अत्यंत सुरळीतपणे पार पडले. कुठल्याही परीक्षेला इयत्ता पाचवीसाठी दोनशे बहात्तर विद्यार्थी होते आणि इयत्ता आठवीसाठी दोनशे एकोणतीस विद्यार्थी होते.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.